धर्मवीर आनंद दिघेंनी टेंभीनाक्यावर सुरू केलेला नवरात्री उत्सव सालाबादप्रमाणे यंदाही धूमधडाक्यात साजरा होणार. जय अंबे मा ट्रस्टच्या दुर्गेश्वरीच्या या भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात येत असून सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आहे. जय अंबे मा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाका इथं भव्य दिव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. नवरात्र उत्सवाच्या 9 दिवस टेंभी नाक्यावर भक्तांची मोठी गर्दी उसळते. राज्यभरातून भाविक नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं हे 46वं वर्ष आहे. यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराच्या देखाव्याचं आकर्षण आहे. यासाठी मंदिराचा ढाचा उभारण्याचं काम वेगाने सुरू असून 200 कारागीर सजावटीचं काम करत आहेत.
हा हिमाचल प्रदेशमधलं शंकराचं मंदिर आहे, चटोला गावचं एक शंकर मंदिर आहे. ते 121 फूट उंचीचं आहे हे मंदिर आहे. त्याची प्रतिकृती बनवलेली आहे.
काय देवाचरणी प्रार्थना?
ना.
देवीचरणी काय प्रार्थना असेल?
देवीच्या ठिकाणी एकच प्रार्थना आहे का पुढल्या 5 वर्षात पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, ही देवीच्या प्रार्थना करतो.
वैशिष्ट्य काय असणार आहे यंदा यावेळी?
यावेळेचं देऊळ भव्य भव्य देऊळ आहे पंच आहे इथं हिमाचल प्रदेशचं आणि लोक या देऊळ बघायला याचं डेकोरेशन पहिले पुण्याला लावलं होतं. पुण्याच्या इथे तिथनं आणलंय, आपण इथं आणलंय आणि ठाण्याच्या लोकांना पण बघायला मिळावं. लोक पुण्याला जात नाही गणपतीला, पण ठाण्यात बघतील, एवढंच आमच्या अपेक्षा.
देवीचा 46 वर्ष आहे. जय अंबे मा सर्वाजी धर्मदेव संस्था व आखेला धावणारी, नवसाला पावणारी अशी दिघे साहेबांची देवी म्हणून अख्खे ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, मुंबई असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे. म्हणजे असा कुठचा भाविक असेल, कुठची महिला भगिनी असेल या ठाण्यामधली, ठाणे जिल्ह्यामधली, की जी ह्या देवीच्या ओटी, देवीला नवसाला किंवा देवीला ओटी भरायला येत नाही. आणि आता तुम्ही बघत असाल की हिमाचल प्रदेशमधलं जटोली हे देवस्थान आहे शंकराचं, जे प्राचीन काळापासून आहे, स्वयंभू आहे, त्याची प्रतिकृती आपण इथं साजरी केलेली आहे. आणि वरती कळस बघत असाल तर 121 फूट कळस आपण उंच केलेला आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे खास.
काय देवीकडे प्रार्थना असेल?
देवीकडे प्रार्थना आमच्या सर्व मंडळातल्या कार्यकर्त्यांची म्हणा, या ठाणेकर नागरिकांची म्हणा, देवीकडे एकच प्रार्थना आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या देवीचा जो उत्सव दिघे साहेब गेल्यानंतर जशा जसा चालू ठेवलेला आहे, कुठे त्याच्यामध्ये कमी पडून दिलेला नाही. आणि आमची एकच मागणी आहे देवीकडे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुनश्च एकदा या विधानसभेला शिंदे साहेबच असावेत, एकनाथ शिंदे साहेबांचाच नाव, एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री म्हणून व्हावे. तर त्यांना कमी कालावधी मिळाला आहे. त्यांची ज्या काही योजना आहेत, त्या ज्या योजना अजून करायच्या आहेत महाराष्ट्र जनतेला, शेतकऱ्यांना म्हणा, गरिबांना म्हणा, वयोवृद्ध म्हणा, तरुणांना म्हणा, त्यासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचीच वर्णी लागावी ही देवीचरणी मी प्रार्थना करतो.